मालवण येथील शिवछत्रपतींचा पुतळा कोसळल्याचं अपयश हे या महागळती सरकारचं आहे. असं असताना हे अपयश शौर्याचा इतिहास असणाऱ्या नौदलाच्या माथी मारण्याचं पाप राज्य सरकार करतंय. प्रत्यक्षात पुतळा उभारणीवेळी राज्य सरकारचे कला संचालनालय काय करत होते आणि ठाण्यातील आपटे नावाचे अनुभव नसणारे शिल्पकार नौदलाला कोणी दिले, हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, असा संतप्त सवाल आमदार सतेज पाटील यांनी राज्य सरकारला विचारला आहे. मुंबईत जल्लोषात दहीहंडीचा उत्साह सुरू असताना दहीहंडी सणाला गालबोट लागले. थरावरून कोसळल्याने काही गोविंदा जखमी झाल्याची घटना, तर मुंबईत आतापर्यंत 15 गोविंदा जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. मालवणात महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याने सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. या प्रकरणी महाराष्ट्र सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागातील सहाय्यक इंजिनियरने तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार मेसर्स आर्टिसरी कंपनीचे मालक जयदीप आपटे यांनी स्ट्रक्चरल कन्सल्टंट चेतन पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पुतळा कोसळल्याने राज्यातून नाराजी आणि संताप व्यक्त केलं जात असताना शिंदे गटाचे मंत्री दीपक केसरकर यांनी वाईटातून काही चांगलं घडायचं असेल म्हणून हा अपघात झाला असेल असं खळबळजनक विधान केलंय. या ठिकाणी आता 100 फुटी पुतळा असावा असं ते म्हणालेत. शिवरायांनी उभारलेले गडकट ऊन वारा पाऊस झेलत शेकडो वर्ष उभे आहेत. मात्र महायुती सरकारने उभारलेला मालवण येथील छत्रपतींचा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. या घटनेची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणी एक शिवप्रेमी म्हणून आमदार ऋतुराज संजय पाटील यांनी केली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात 8.23 TMC पाणीसाठा. आज सकाळी 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक 4, 5 व 6 खुले असून सध्या धरणातून 5784 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सरकारने लाडकी बहीण योजना आणली आहे, चांगली योजना आहे, तुम्ही पण सगळ्यांनी फॉर्म भरा कारण ते आपलेच पैसे आहेत. देवेंद्र फडणवीस काही त्यांची जमीन विकून पैसे देत नाहीत, पण तुम्ही लाडकी बहिणीला पैसे दिले पण भाच्याचं काय, असा थेट सवाल मनोज जरांगेंनी केला आहे. ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृहाची वरील बाजू जळून खाक झाली असली तरी सुदैवाने मूळ ढाचा शाबूत असल्याचे आतापर्यंत झालेल्या स्ट्रक्चरल ऑडिटमधून स्पष्ट होते. नाट्यगृहाची मागील बाजूकडील काही भाग मात्र खराब झाला असून तो नवीन बांधकामावेळी उतरवून घ्यावा लागणार असल्याचे तज्ज्ञांचे मत.
पावसामुळे कोल्हापुरात दिनांक 28, 29 आणि 30 ऑगस्ट रोजी होणारी होमगार्ड भरतीची मैदान चाचणी स्थगित. मैदानी चाचणीमध्ये उमेदवारांचे नुकसान होऊ नये म्हणून कागदपत्र पडताळणी, शारीरिक व मैदानी चाचणी स्थगित करण्यात आल्याची माहिती. सिंधुदुर्गमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा कोसळल्यानंतर 2 जणांवर गुन्हा दाखल झालाय. यानंतर नौदल विभागाकडून हालचालींना वेग. लवकरच नौदल अधिकारी राजकोट किल्ल्याची पाहणी करणार असल्याची माहिती समोर.